कोणी कोणी देत आहे की तुमच्या पाठिंब्याचं पत्रक आलं, विरोधक देत आहेत तुमच्या पाठिंब्याचं पत्रक आलं, पण आम्ही असं मानतो का पत्रक आम्हाला माघार घेण्यासाठी किंवा काय घेण्यासाठी पक्षाच्या मिटिंग झाल्या पाहिजेत, पक्षाच्या वरिष्ठांनी बोलवलं पाहिजेत आम्हाला, पक्षांनी सांगितलं पाहिजेत का आम्ही आम्ही असं असं करतो आहे. आणि परत विषय असा आहे का आम्हाला लेटर, आम्हाला स्वतःहून तरी लेटर आलं पाहिजे ना पक्षाचं, तर आम्ही मान्य करू की आम्हाला पक्षाचा आदेश आहे किंवा आम्ही कोणाला तरी पाठिंबा दिला आहे. आणि काही ठिकाणी चुकीच्या बातम्या डायरेक्ट बातमीदारांना दिल्या गेल्या की आम्ही आधी तटकरेंना पत्रक दिलं, मग तटकरेंनी यांना पाठिंबा दिला. हे कोणत्या खोट्या बातम्या पसरवायचे काम? आज तुम्हाला सांगतो, आम्ही दोन्ही उमेदवार एक नंबरला चाललेलो आहे. आम्हाला सातपूर कॉलनी असो, सातपूर असो, महादेव नगर असो, प्रबुद्ध नगर असो, संतोषी माता असो, स्वारबाबा नगर असो, अशा चारही साईडनी पाठिंबा जनतेचा मिळत आहे. आणि जनतेचा पाठिंबा बघून हे घाबरले का काय आम्हाला कळतच नाहीये. काय घाबरायचं त्यांनी? तुम्ही तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढतो. नाहीतर तुम्हाला सांगतो, महत्वाचा विषय असा की यांच्या उमेदवारांचे सगळे काळे धंदे मी 20 वर्षापासून जमा करतोय. मला ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे, त्यांचे दुनियाभरचे काळे धंदे माझ्याकडे. मी जर उद्या सीपी साहेबांना फायली दिल्या तर यांच्या उमेदवाराचं काय राहील? यांचा उमेदवार तर पहिलेच कायद्याच्या बालेकिल्ल्यामध्ये निघून जाईल. इतक्या वर्षापासून मी जर राजकारण करतोय, यांच्या उमेदवाराचे काळे धंदे, काळे चिट्ट्या, व्याजाचे धंदे किंवा काय म्हणते MD वगैरे सर्व प्रकारचे अनेक प्रकारचे मारामाऱ्या, हानाहान्या, हे सर्व प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत. मग मी असं करायला पाहिजे होतं का? मी नाही केलं. मी का नाही केलं? तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढतो. हे असं करत असतील मग आम्ही तसंच करावं का? जनतेने मी सांगतो, जनतेने यांच्या भूलतापांना, यांच्या खोट्या प्रचारावर बळी पडू नये. जरी यांनी वरतून काही केलेला असेल कुठल्याही प्रकारचा विषय, तरीही कुठल्याही प्रकारे निवडणूक आम्ही लढणारच. मला इतकं माहित आहे बस, मला बाकीचं काहीच माहित नाही.
परंतु ऐका ना, परंतु प्रदेशाध्यक्षांचं जे लेटर आहे तुमचं, प्रदेशाध्यक्षांचं लेटर आहे, त्यानंतर हिरामन दादा खोसकर यांच्यासोबत पण विजय करंजकर यांनी चर्चा केली की अशा अशा गोष्टीचं आम्ही त्यांनी दुजोरा दिला आहे की ती गोष्ट खरी आहे की यांना निवडणूक लढविण्यासाठी
हा. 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 हो. हा.
माघार घेतलेली आहे, असं तटकरेंचं पत्र हे खरं आहे. तरी तुम्ही त्या पत्राचं उल्लंघन करून निवडणूक लढविणार का?
मी माझं एक म्हणणं आहे, तटकरे साहेबांनी पत्रक दिलं, हे जर तुमचं म्हणणं तुमच्या म्हणण्यानुसार जर खरं असेल तर आता आमच्या सोबत खोसकर साहेब 2 तास का फिरत होते मार्केटमध्ये?
त्यांच्या पूर्वी आलाय खोसकर साहेबांचं आमच्याकडे.
जर तुमच्या पत्रकावर तारीख आहे 11 कालची, तर आज पत्रक का व्हायरल होत आहे? आम्हाला रात्री का कळलं गेलेलं नाही? अशा खोट्या अफवा आहे. खोसकर साहेबांना जर माहित आहे, त्यांच्या जर मिटिंगा झाल्या तर आम्हाला सकाळी माहित पाहिजे होतं. साहेब आमच्यासोबत फिरले.
कारण आता तुम्ही आम्ही कुणाचे हस्तक नाही आहोत, आम्ही कुणाचे समर्थक नाही
आम्ही निवडणूक लढणारच कुठल्याही परिस्थितीत.
बोलतो आम्ही, बोला, पक्षाला नका बोलतो.
आहोत. पत्रकार सर्वांच्या बातम्या देत असतो, परंतु विषय असा आहे, जे सत्य आहे ते दाखवलं गेलं पाहिजे.
हा
आम्ही आता विजय करंजकरांनी खोसकरांना फोन लावला, खोसकरांनी विचारलं प्रदेशाध्यक्षांचा जर आदेश असेल तो आम्हाला मान्य आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका. असं आहे, उमेदवार आम्ही स्वतः करतोय, हा इलेक्शन आम्ही स्वतः लढवतोय.
हा,
इथला स्थानिक उमेदवार आम्ही जेव्हा कोणाला पाठिंब्याचं पत्र देऊ ना, तेव्हा समोरच्यानी पाठिंब्याचं पत्र व्हायरल करायला पाहिजे. आता आम्ही कोणाला पाठिंबा दिलेला नाहीये, पक्षाने आम्हाला अधिकृत कोणी सांगितलेलं नाहीये. तर पक्षाने तुम्हाला सांगितलं असेल कोणी अधिकृत आम्हाला सांगावं. आम्हाला कोणत्याही पक्षाकडनं अधिकृत माहिती दिलेली नाहीये. हे पत्र विरोधक व्हायरल करताय, आमचा पक्ष आमच्याकडे नाहीये.
व्हायरल होत असलेलं व्हायरल होत असलेलं पत्र जे काय आहे पार्टीचं तुमच्या, ते काय त्याच्यावर अधिकृत शिक्का आहे, सही आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, अधिकृत शिक्का असेलही ना, परंतु उमेदवार आम्ही करतोय. आम्ही जेव्हा पाठिंबा देऊ तेव्हा पाठिंबा राहील ना.
सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपल्याच पक्षाकडनं पोपटराव जेजुरकर सुद्धा निवडणूक लढवत आहे, मात्र त्यांचं नाव ह्या पत्रामध्ये नाहीये.
बरोबर,
त्याबद्दल तुमच्या जेजुरकरांबरोबर काही चर्चा झाली?
आमची कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्ही प्रभाग 11 बद्दलच बोलतोय फक्त, बाकी प्रभागांबद्दल आम्हाला काही माहिती नाहीये. आज जे आमचं प्रभाग 11 मध्ये जे व्हायरल होतोय आम्ही त्या विषयावरच बोलायला आलेलो आहे. बाकी ठिकाणी काय झालं आम्हाला माहित नाही. आज नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे. असं नाहीये का फक्त प्रभाग 11 मध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे, प्रभाग 10 मध्ये पण मैत्रीपूर्ण लढत आहे. त्या ठिकाणी हेवी फॉर्म आम्हाला दिला, आम्ही अधिकृत उमेदवारी करतोय ना.
बरं, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही बोलताय की पक्षाच्या कुठल्याही पदाधिकारी तुमची चर्चा केलेली नाही, तुमच्याकडे पत्र आले नाही. जर उद्या सकाळी जर तुम्हाला पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये पत्र आलं किंवा फोन आला तरी तुमची उमेदवारी कायम राहणार की तुम्ही पाठिंबा देणार आहे?
असं आहे, आता आम्हाला कोणी दिलेले नाहीये. जेव्हा आम्हाला पत्रकार जेव्हा आपल्या वरिष्ठांकडे काही माहिती आहे आम्हाला पत्र देतील किंवा सांगतील तेव्हा आम्ही आमची योग्य भूमिका 100% स्पष्ट करू. पण आजच्या कंडिशनला आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, इतकं स्पष्ट आणि क्लिअर आहे.
आम्ही पुन्हा
माझा प्रश्न असा आहे, उद्या जर तुम्हाला जर फोन आला
उद्या जेव्हा आम्हाला फोन येईल तेव्हा आम्ही योग्य निर्णय 100% घेऊ. जो घ्यायचा आम्हाला आमच्या वरिष्ठांशी चर्चा करू, आम्ही निर्णय घेऊ.
परंतु आता ही जी जेव्हा तुमची जी खुलासा आहे हा जेव्हा तुमच्या वरिष्ठांकडे पोहोचेल त्याच्यानंतरच तुम्हाला फोन येणार ना.
हा, मग फोन आला आम्ही योग्य निर्णय घेऊ ना, जेव्हा आमच्या वरिष्ठांशी बोलू ना.
आता आमचं एकच सांगणं आहे, तुम्ही पत्रकार परिषद घेताय, पत्रकार हा कुणाचा हस्तक नाहीये, पत्रकार हा सर्वांच्या बातम्या लावतो.
हो हो हो,
तुमची एखादी बातमी जर चुकीची लागली असेल तर तुम्ही पत्रकाराला दोष देऊ शकत नाही. आणि खास करून आपल्या गटातले उमेदवार आहे, आम्ही आपले मतदार पण आहोत आणि पत्रकार पण आहोत.
एक लक्षात घ्या,
पत्रकार या नात्याने तुम्हाला सांगतो, आमच्याकडे काही चुका असतील, त्रुटी असतील त्या बिनधास्त बोला तुम्ही, पण आम्ही ऐका ना, माझं म्हणणं पूर्ण
हा पत्रकार परिषदेतला विषय नाही, तुमचा पर्सनल विषय बाहेर करा,
पर्सनल आहे.
तुम्ही शहानिशा करून घ्या.
सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, आपले शहराध्यक्ष रंजन ठाकरे, जेव्हा तुम्हाला हे पत्र भेटलं हे तुम्हाला म्हणजे अजून खरंच खरं आहे का खोटं आहे?
तुमचा पर्सनल विषय बाहेर करा.
अजूनही माझ्या तर कोणत्याही वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही, कोणी मला पत्र दिलेलं नाहीये, कोणत्याही वरिष्ठांकडून मला कॉल आलेला नाही, कोणी मला कॉल सांगितलं पण नाहीये. काही पत्र आम्ही काढतोय, आत्ताच्या कंडिशनला तेच आहे.
तुम्ही सातपूर शहराचे पदाधिकारी आहात.
एक मिनिट, सर्वात महत्वाचा प्रश्न, जरी तुम्ही एखाद्याला पाठिंबा दिला या वेळेला तरी निवडणुकीच्या बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहणारच आहे ना?
हो, द्यायचा प्रश्नच येत नाही ना. नाही, द्यायचा प्रश्नच येत नाही ना. पाठिंबा काय देणार? आम्ही अधिकृत उमेदवारी करतोय. 3 महिन्यापासून आम्ही पक्षाचं पत्रक वाटतोय. गेल्या 2006 पासून मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आता काल अजून आलेलो नाही. मी विभागाचा अध्यक्ष आहे, मी पण ऑथराईज पर्सन आहे ना. गेल्या 8 वर्षापासून मी विभागाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय.
या सर्व संदर्भात तुम्ही वरिष्ठ जे तुमचे पक्षाचे नेते त्यांच्याबद्दल काही भेट भेट घेणार आहे का?
मला अजून कोणी फोन केलेला नाही, मला कोणी काही सांगितलं नाही. आता आमचं फक्त एकच लक्ष आहे, त्या लोकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचणं हे आमचं कर्तव्य आहे. आता आम्हाला जे विरोधक जे डिस्टर्ब करायचं काम चाललंय, आता आम्ही वरिष्ठांकडे जाऊन चक्रा मारू, इकडे चक्रा मारू, ते झालं म्हणजे विरोधकांचं काय काम चाललंय का यांनी रिणांगणातून बाहेर पडलं पाहिजे, इकडे व्यस्त झालं पाहिजे, प्रचार नाही झाला पाहिजे.
पण आता शेवटचा एक प्रश्न, तुम्ही
दरम्यान थोडक्यात आपण असं म्हणू की हा जो कथित पाठिंबा जो दिलेला आहे तुम्ही, एक्झाम्पल धीरज शेळके यांना जो दाखवतोय पत्रामध्ये, नाही नाही कथित पाठिंबा म्हणतो मी, धीरज शेळकेंचा तुम्हाला फोन आला का, आभार धन्यवाद असा काही की तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला म्हणून तुमचं पत्र आलंय?
आम्ही कोणालाच पाठिंबा दिलेला नाही. अहो एक लक्षात घ्या, आम्ही जर पाठिंबा दिलेलाच नाही तर धन्यवाद आबाचा प्रश्नच येत नाही ना. त्यांच्या ते आमचे विरोधक आहे, आम्ही कशाला त्यांना धन्यवाद करू, ते कशाला आम्हाला फोन करतील?
तुमचं म्हणणं म्हणजे हे पत्र खोटं आहे का?
हे पत्र खरं का खोटं, जेव्हा माझ्याकडनं पक्षाकडनं माझे शहराध्यक्ष आहे समीर भाऊ भुजबळ आहे, नरहरी झिरवाळ साहेब मंत्री आहे, त्यांच्याकडनं मला आठवण पत्र येईल, त्यांच्याकडे जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा मी सांगेल.
तुम्ही काय सांगणार? कारण तुमच्या
अहो एक लक्षात घ्या, मी अजून पण ते सांगतोय, उमेदवार मी आहे, उमेदवार मी आहे, मला पत्र येईल ना, मी सांगेल ना लोकांना, किंवा आमचे पदाधिकारी सांगतील ना का आम्ही पाठिंबा दिलाय, उद्या इलेक्शन हे लढणार आहे, यांचा पाठिंबा मी कोण देणार?
उमेदवार दिलं माहिती नाही समोरच्या पार्टीचे.
यांच्याकडे जाईल ना, मी जरी पक्षाचे वरिष्ठ आहे पण यांना विचारलं जाईल ना.
विचारलं तर जाईल ना, ऍटलीस्ट विचारलं जाईल.
थोडक्यात विरोधकांचं राजकारण आहे का पत्राच्या माध्यमातून?
100% राजकारण आहे. यांना काय झालं सातपूर कॉलनीमध्ये, इथला सातपूर कॉलनीमध्ये 9,500 मतदार आहे, या ठिकाणी स्थानिक उमेदवार एकही नाहीये. प्रभाग 10 मध्ये येऊन उड्या मारू राहिले. आणि आता लोक जे सांगताय लोकांना कॉलनीत जातात तुम्ही प्रचार करताय ना, लोक तुमच्या तोंडावर बोलताय आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार, आम्ही जीवत आहे त्यांना मतदान करणार, विजय आहिरे मतदान करा, तुम्हाला कळतंय ते. त्यामुळे तुम्ही हे उलटे पालटे कामं चालू केलेले. तुम्हाला लढायचं असेल ना, 100% लढायचं असेल ना, तुम्ही रणांगणात जा, आमच्यासोबत मैदानात या, वोटमध्ये जा, तुमची लायकी तुम्हाला कळेल.
एकंदरीत जर बघितलं
पण हे जे उलटे काम करून जे करताय हे चुकीचं आहे.
बरं, एकंदरीत जर बघितलं तर आता तुम्ही शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आहात, विजय आहिरे यांचा स्लम भागात चांगला जमा आहे, मग एकंदरीत तुम्हाला वाटतं का या गोष्टीमुळे तुमच्या बरोबर हे षडयंत्र केलं असेल?
100 षडयंत्रच आहे ना हे 100% षडयंत्र.
नक्कीच.
मग काय आता आमचा 2 तास वेळ गेला, आम्हाला डिस्टर्ब करायचं काम आहे ना. हे 2 तास संपला, आमचा प्रचार चालू आहे, चौक सभा चालू आहे आमच्या. आम्ही आता येताना पण आम्ही प्रचार रॅली, आमदार हिरामण खोसकर पण आले तिथे प्रचार रॅली करून अजून आलेले आहे, ते सुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांना पण माहित नाही विषय, आम्हाला पण माहित नाही. जो रॅली संपोस्त आम्हाला विषय तर माहित पाहिजे होता ना.
आता हिरवळ तुमच्या बरोबर होते का?
हो, रॅली झाली आमची.
त्यांची रॅली झाली, तोपर्यंत त्यांना माहित नाही, आम्हाला माहित आहे, ते तर कोर कमिटी मेंबर आहे.
कोर कमिटी मेंबर आहे ना, तर त्यांना माहित असेल ते आम्हाला बोलले असेल का बा प्रचार नको करू.
ठीक आहे, आपण नागरिकांना आता काय, मतदारांना काय आवाहन करणार त्यांना माहिती?
आम्ही मतदारांना एकच नम्रतेचं आवाहन करतोय कारण आम्ही एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे. आमच्या बदनामीच्या करताय तर कृपया करून बदनामी करू नका. आम्ही काही करोडपती नाहीये. या पैसे जाऊन बदनामी आम्ही तुमच्या आमच्या बदनामी बंद करू. आम्ही सर्वसामान्य माणूस आहे. आम्ही लोकांचे उंबरे झिजून, लोकांच्या पाया पडून लोकांना आम्ही कन्व्हिन्स केलेलं आहे. कृपा करून विरोधकांनाही आमचं म्हणणं आहे तर आमच्या कृपया बदनामी थांबवा.
आणि एक महत्वाचा विषय, उद्यापासून आमचा प्रचार 100% चालू राहील, कुठल्याही प्रकारे चालू राहील. आणि शेवटचा विषय, काहीही झालं तर मी तर माघार अजिबात घेणार नाही, मग पक्षाची काही कारवाई असो. धन्यवाद.